श्री स्वामी समर्थ बाळा आजचा संदेश टाळू नकोस हा खूप खास असणार आहे सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी माणसाला आपल्या कर्मानुसार मिळतात याचा गरीब आणि श्रीमंतांशी काहीही संबंध नसतो अडचणी कितीही येऊ द्या प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही त्यामुळे लक्षात ठेवा वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा नियती मदत केल्याशिवाय राहत नाही अरे देवासमोर उभा राहा तू काय मागतोस यापेक्षा देवाकडे पाठ असताना तू कसा वागतोस यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात कधी कधी शांत राहणं खूप गरजेचं असतं आयुष्यात सगळ्याच प्रश्नांचे उत्तर मागायचे नसतात कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो पण ते तसेच नाही ठेवू शकत बाळा अडचणीत असशील तर स्वामी तारतील एकता असशील तर सांभाळतील मार्ग सापडत नसेल तर दाखवतील अश्रू थांबत नसतील तर पुसतील फक्त स्वामींना आर्ततेने साथ घाल अरे प्रत्येक गोष्टीचा दोन बाजूने विचार कर एक ही गोष्ट माझ्या हिताची आहे का दोन हे सांगणाऱ्याचा काही स्वार्थ तर नाही ना अरे बाळा मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक असतात पण तुला मार्ग दाखवणारे फार कमी असतात जर व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसायला काहीच अर्थ नाही कारण सुंदर असण्यात आणि सुंदर दिसण्यात खूप फरक असतो बाळा चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावं परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये तसंच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशाचा उपयोग करावा परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये जगात सर्वात महाग जागा कोणती जी आपल्या आपण दुसऱ्याच्या मनात निर्माण करतो जसं जसं आयुष्य तू अनु, अनुभवत जाशील तस तुला एक गोष्ट समजत जाईल की आई वडिलांनी बोललेले प्रत्येक गोष्ट बरोबर असते बाळा मी गरीब आहे माझ्याकडे पैसा नाही हे नाही ते नाही म्हणत जगासमोर गेलास तर लोक मदत करतच नाहीत पण मजबुरीचा फायदा घेतात स्वतःला मजबूत कर मजबूर नाही कोणतेही व्यसन करू नकोस असेल तर सोड आणि नसेल तर त्या वाटेला जाऊ नकोस जे लोक तुला व्यसन करायला लावतात ते तुझे मित्र असूच शकत नाहीत बाळा एखादी वस्तू वापरली नाही तर ती गंजते जर जास्त वापरली तर ती झिजते मग तूच ठरव तुला नेमकं काय करायचं आहे तू सहज म्हणतोस कोणी कोणाचे नाही पण स्वतःला विचार विचारायचं विसरून जातोस की आपण कोणाचे आहोत बाळा जो तुला चांगलं सांगतो तुझ्या भल्याचा विचार करतो अशा व्यक्तीला आपलं गुरुमान मग तो वयाने लहान असो वा मोठा याचा विचार करू नकोस बाळा आपल्याबरोबर काय घडलं आहे याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार कर लोक काय म्हणतील याचा विचार करू नकोस पहिल्या दिवशी ते हसतील दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरून जातील त्यामुळे लोकांचा विचार करू नकोस स्वतःला जे हवे आहे तेच कर जर तू स्वतःच्या नजरेत योग्य आहेस तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नकोस कारण त्यांच्या नजरा गरजेनुसार बदलतात स्वामी म्हणतात जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर मिळते प्रत्येक वेळी एकाच बाजूने विचार केलास तर समोरचा चुकीचा दिसणार दोन्ही बाजूने विचार केलास तर गैरसमज कधीच होणार नाहीत आयुष्यामध्ये तुला हरवायला असे देखील लोक आहेत ज्यांना जिंकणं काय असतं हे तू शिकवलंयस नेहमी लक्षात ठेव आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पातळीवर असतात अरे थंड पाणी आणि गरम इस्त्री जसं की कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवतात तसे शांत डोकं आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात विश्वास ठेव तू जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतोस तेव्हा तुझ्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं अरे एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नकोस बाळा जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असेल तर स्वतःच्या सुखाची अजिबात काळजी करू नकोस प्रत्येकाने आपले कौतुक केले पाहिजे हे गरजेचे नाही परंतु कोणीही आपलं वाईट करू नये असा प्रयत्न कर या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नसते दुःखाचेही तसेच आहे काही काळासाठी दुःख राहतं आपण फक्त हिंमत ठेवायला हवी भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपले कधीच नसतात कारण नात्याचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात तुझ्या मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांवर लक्ष देऊ नकोस ते नकारात्मक विचार तुला तुझ्या देहापासून लांब नेण्यासाठी येत आहेत पण तू यावेळेस फक्त शांत राहा आणि फक्त स्वतःच्या मेहनतीवर आणि आमच्यावर विश्वास ठेव ही परिस्थिती नक्की बदलेल बाळा खरंच काही करण्याचा निश्चय केलास तर तुला मार्ग नक्की मिळेल पण नाही तर न करण्याचं कारण मिळेल जिंकणारे जिंकण्यासाठी खूप वेळा अगोदर हरलेले असतात हे लक्षात घे स्वामी समर्थ कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत कधीच रिकामे ठेवणार नाहीत जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करतात एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्याहीपेक्षा महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते स्वामींच्या योजना अतिशय उत्कृष्ट असतात म्हणूनच त्यानुसार चालणं एवढंच आपलं कर्तव्य आहे तुमच्या शब्दांमध्ये खूप ताकद असते तुमच्या शब्दांमुळे तुम्ही समोरच्याचे मन जिंकू शकता आणि समोरच्याचे मन तोडूही शकता तोडण्यापेक्षा केव्हाही जिंकणे हेच योग्य असते त्यामुळे तुमच्या शब्दांचा योग्य पद्धतीने वापर करा कोणाचेही मन दुखावणार नाही याकडे लक्ष द्या बाळा एकीकडे जिवंत माणसाची मन दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची म्हणजे सगळी पापे दुथली जातात हा या जगाचा मोठा गैरसमज आहे जेव्हा कधी वाईट वेळ येते तेव्हा धीर धरा कारण वेळ कोणतीही असो ती नक्कीच निघून जाते पण सोबतच काहीतरी शिकवून जाते आयुष्यात चुका करून माणूस जितका दुःखी होत नाही तितका त्या चुकांबद्दल पुन्हा पुन्हा विचार करून दुःखी होत असतो ज्या व्यक्तींच्या हृदयात खरी माणुसकी असते त्या व्यक्तींची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेले दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मिळालेले सुख सर्वांना मिळावे नक्कीच तुम्ही त्यांच्यातले एक असावे सहमत असाल तर होय बरोबर आहे स्वामी कृपा आहे असे टाइप करा तुमच्या चांगल्या कर्मावर कोणी शंका घेतली तरी हरकत नाही कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते कोळशाच्या काजळीवर नाही जो स्वतःच्या आनंदासाठी इतरांचे नुकसान करतो तो माणूस म्हणून घेण्यास पात्र नाही माणूस तोच असतो जो आपल्या स्वार्थाचा त्या करून इतरांच्या कल्याणासाठी काम करतो आणि निदान इतरांचे नुकसानही करत नाही देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल देवावर श्रद्धा ठेवा कोणावरही अपष्ट विश्वास ठेवू नये कारण मीठ आणि साखरेचा रंग नेहमी सारखाच असतो प्रत्येक छोट्यासा बदल हे मोठ्या यशाचे कारण असते त्यामुळे बदलाला घाबरू नये जे लोक खऱ्या माणसाचे हृदय तोडून आनंद शोधण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीकडे गेले त्यांचे विचार सोडा त्यांची अनेकदा फसवणूकच होणार माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात पण चर्चा त्यांच्या वाईटावर झाली तर मुकेसुद्धा बोलतात सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा तुम्ही आयुष्यात इतके व्यस्त होऊ शकता की तुमच्याकडे पश्चाताप दुःख द्वेष भीती यासाठी वेळच उरणार नाही देवावर एवढा विश्वास ठेवा की जेव्हा तुमच्या इच्छेनुसार गोष्टी होत नाहीत तेव्हा समजून घ्या की ती त्याची इच्छा आहे आणि जेव्हा गोष्टी तुमच्या इच्छेनुसार चालतात तेव्हा समजून घ्या की ही त्याची कृपा आहे हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ